Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पहिल्याच सभेच्या दिवशी सरपंचाला बेदम मारहाण, मोहोळमधील प्रकार, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. सरपंच निवडीनंतर पहिल्याच मासिक सर्वसाधारण सभेला निघालेल्या सरपंचाला सभा घ्यायची नाही असं म्हणून मारहाण करून जखमी केल्याची घटना मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे ग्रामपंचायत कार्यालयात घडली आहे. सरपंचांच्या अध्यक्षतेखाली मासिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. निवडीनंतर पहिल्याच मीटिंगला जात असताना ग्रामपंचायत कार्यालयाच्या पोर्चमध्ये दरवाज्यात उभ्या असलेल्या गावातील मंडळींनी तू मीटिंगला जायचे नाही असं म्हणून सरपंच वाल्मिकी निळे यांना ओढून मारहाण केली. यावेळी सरपंचांनी गावच्या हितासाठी होणाऱ्या बैठकीला मला जाऊ द्या अशी विनवणी केली, तरीही न ऐकता त्यांना मारहाण केली. शिवाय सोडवायला गेलेले शिवराज निळे यांनाही मारहाण करण्यात आली असून या मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सरपंच आ- आज शासकीय मासिक मिटिंग आयोजित केलेली होती. मिटिंगला ऑफिसमध्ये जात असताना काही गावगुंडांनी दारात उभे राहून मला बाहेर ओढून मारहाण केली व मला सोडवाय माझा मुलगा येत असताना त्यालाही मारलं. तरी त्यांची नावे अंकुश कदम, देवीदास कदम, बाळू कदम, राजेंद्र इरपे, श्यामा इरपे, सोमनाथ इरपे असे आहेत. तर माझी मिटिंग होऊन दिली नाही त्यांनी. त्यामुळे मिटिंगला काही सदस्य आमच्या आत यायची होती, पण ती गोंधळ झाल्यामुळे मिटिंग मॅडमने स्थगित केली आणि दिनांक बारा तीन रोजी परत आयोजित केलेली आहे.
सोलापूर जनता सहकारी बँक लिमिटेड सोलापूर संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस. सत्ताधाऱ्यांवरील असंतोष प्रकट करण्यासाठी परिवार संघटित कार्यकर्ता सदस्य युतीचे सोलापूर महानगरपालिका क्षेत्रापासून पंचवीस किलोमीटरच्या आत असणाऱ्या व राहणाऱ्या संघातील उमेदवार अनुक्रमांक दोन बसवंती वीरभद्रेश करबसप्पा, चिन्ह बॅट. अनुक्रमांक चौदा मैलेश श्रीनिवास नरसप्पा, चिन्ह शिलाई मशीन.
अनुक्रमांक अठरा म्याकल श्रीहरी कृष्णाहरी, चिन्ह कपबशी, बॅट, शिलाई मशीन आणि कपबशी या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून आम्हास प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. मतदान रविवार दिनांक चौदा मार्च दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.